इसकी खातिर कसम है हमको अपना शीश कटा देंगे, अपना शीश कटा देंगे। जितना भी इस जिस्म में बाकी सारा लहू बहा देंगे।
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, तो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
अरविंद निकम, त्याचबरोबर माजी सैनिक ज्ञानेश्वर शिरसाट सर, माजी सैनिक श्री रावसाहेब माळी आणि आपल्या शाळेचे समन्वयक युवराज पाटील सर, गुजराती विभागाचे मुख्याध्यापक भद्रेश त्रिवेदी सर, माझे बंधू भगिनी आणि विद्यार्थी.
मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है.
महोत्सव म्हणजे पंच्याहत्तरवे वर्ष. ऐकूनच कानाला पंच्याहत्तर वर्ष म्हणजे खूप मोठे असतात. तिथपर्यंत आपण जगू का नाही याची गॅरंटी नाही, पण आपल्यासमोर सन्माननीय श्री पितांबर सर आहे, यांच्याकडे बघावं आणि विचार करावं त्यांनी काय खाल्लं असेल की ते अजूनपर्यंत नव्वद वर्ष त्यांचं वय आहे.
किसी दिल वाली ने, किसी मतवाली ने हमें खत लिखा
आहे. इतकी चांगली शाळा, इतके चांगले शिक्षक, इतक्या चांगल्या मुख्याध्यापिका, या सर्व भगिनी तुम्हाला रोज ज्ञानार्जन करतात. या शाळेच्या ज्या प्रमुख आता इथे बसलेल्या आहेत, सौभाग्यवती मीनाक्षी भदानी, या माझ्या मुलीसारख्याच आहेत.
है ये हमसे पूछा है।
बंधू इथे आलेले आहेत, निकम, आम्हाला खूप
किसी की ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी।
आपल्या जीवनाची माहिती दिली. आणि दिली.
आताच तुम्ही बरंच काही डिटेल ऐकलं आहे, तर त्याचे दुष्परिणाम काय आहेत? कुठलीही वस्तू दोन पैलू असतात, एक चांगली बाजू, एक वाईट बाजू. सर्व वस्तू ज्या आहेत विज्ञानाने विज्ञानाच्या मदतीने आपण ज्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व फायदेशीर आहेत, पण आप आपल्यावर आहे की आपण त्याचा वापर कसा करतो आहोत. मोबाईल मोबाईल ही एक अतिशय महत्त्वाची आणि आपल्या उपयोगाची गोष्ट आहे, पण आपण त्याचा वापर कसा करतो त्यावर डिपेंड आहे. बऱ्याच अंशी आता मोबाईलचे फायद्यांऐवजी त्यांचे तोटे समोर येत आहेत, त्याचे दुष्परिणाम आपल्यासमोर येत आहेत. आपल्या वर्गात किंवा आपल्या परिसरात असं कोणीच नाही की ज्याच्याकडे मोबाईल नाही, ज्याने मोबाईल.
जिसकी खातिर कसम है हमको अपना शीश कटा देंगे।
हो हाँ हाँ हो। सुबह ये खूब झगड़ते, साथ फिर खाना खाए, डांट जो एक को पड़ती, देख दूजा मुस्काए। सुबह ये खूब झगड़ते, साथ फिर खाना खाए, डांट जो एक को पड़ती, देख दूजा मुस्काए। भाई ताकत है तू मेरी, जानू आदत सारी तेरी, तुझसे रोशन है मेरा जहां। ओ भैया तेरे बिन खुशियाँ कहाँ, मेरे भैया तेरे बिन खुशियाँ कहाँ। ओ भैया मेरे भैया। रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का। थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन वादा है, धागा है प्यार का.